नमस्कार, मी मुग्धा धोत्रे तुमच्या सर्वांचं स्वागत करते Star Media Marathi मध्ये.
या.
आज माझ्यासोबत आहे एकदम गोड, अत्यंत प्रेमळ आणि प्रेक्षकांची चाहती जोडी म्हणजे यश आणि कावेरी.
Thank you so much.
Thank you इतकं छान गोड इंट्रोडक्शन दिल्याबद्दल.
नमस्कार, कशा अरे कशा आहात?
पकडा रेडी
मस्त.
खूप छान. तू कशी आहेस?
मस्त, खूप सुंदर दिसतेस तू.
Thank you.
तू पण.
<laughs>
ओके, तुमचा लुक बघून काहीतरी असं वाटतं काहीतरी स्पेशल येणार आहे, तर प्रेक्षकांना काय स्पेशल बघायला भेटणार आहे?
अर्थातच स्टार प्रवाहाचा महासंगम आहे, अ, वटपौर्णिमा स्पेशल, आणि सगळे आम्ही कलाकार या महासंगममध्ये सगळ्यांना पाहायला मिळणार आहेत.
रेडी
तर त्यासाठी आम्ही तयार झालो आहे आणि अ, सगळ्या ज्या नायिका आहेत त्यांच्या साडीचा रंग लाल आहे आणि सगळ्यांनी नाकात अहो नावाची
टेक.
हो.
नथ <laughs> अ, परिधान केली आहे.
काव्यानंदिनी यांना पण द्या तुम्ही. हा, नंतर राईटने एंटर करून या.
तर अ, असा हा आमचा लुक आहे या वटपौर्णिमेसाठी. आणि अ, ख- छान मजा येते, सगळे सगळे भेटतायत त्या निमित्ताने आणि इव्हेंट्सच्या निमित्ताने भेटतोच, पण आता एक तीन दिवस झाले आम्ही सतत सलग शूट करतोय, बारा बारा तेरा तेरा तास आम्ही एकत्र आहोत, त्यामुळे आणखीन जास्त वेळ एकत्र घालवतोय आम्ही सगळे कलाकार, त्यामुळे गप्पा गोष्टी होत आहेत, शूटिंग अर्थातच शूटिंग होत आहे, तर मजा येते असं एकंदरीत शूट करताना.
हो, आताच इथे म्हणजे चार लाईन झाल्या की मग तुम्ही या. रोलिंग. यशवंतच्या एंट्री पासून करूया.
ओके, सो असं पहिल्यांदा काहीतरी होतंय की सगळ्या मालिकेतील सगळे कलाकार एकत्र शूट करतायत, तर एवढं सगळं एकत्र होत असताना म्हणजे मजा तर येते, पण असं काही केओस, कन्फ्युजन असं टाईपचं काय होतंय?
रेडी. हा, इकडनं यशवंत येतोय. करेक्ट. प्रियांका, इकडनं यशवंत येतो, कॅमेरा राईटला, मग दोघं हग करतायत खुश सगळे.
नाही, उलट मजा येते.
मजा येते.
करेक्ट.
उलट केऑस इतरांचा होत असेल <laughs> आम्हाला मॅनेज करण्यामध्ये, पण अ, आम्ही कलाकार
नंतर कुंडी घेऊन नंतर एक दोन मिनिटं थांबा.
आमचा होता ना.
एन्जॉय करतोय. आणि खरं आहे, कारण की एवढ्या सगळ्या लोकांना मॅनेज
रोल. ऍक्शन.
हा,
करणं, कारण की पंधरा नायिका आहेत, पंधरा नायक आहेत, त्यात अ, खलनायिका
ऍक्शन. यशवंत आला.
खलनायिका आहे आमच्या
आहेत, गुंड आहेत.
येस.
आई, आमच्या प्रत्येक
ही पण गेली, उमा गेली,
हो, प्रत राईट.
मालिकेतली आई आहे, असं सगळे
दोघं हग करतायत खुश.
सो बरेच अ, मंडळी आहेत, तर त्या
कलाकार.
आणि यशवंत म्हणतो, आज माझी सावित्री होती म्हणून हा सत्यवान वाचलाय.
सगळ्यांना एकत्र आणणं आणि कॅमेरासमोर उभं करणं हे खूप डिफिकल्ट टास्क आहे.
चार.
पण आम्ही कलाकार एन्जॉय करतोय, कारण की लाईक शी सेड की या निमित्ताने आम्ही अ, अ, पुन्हा एकदा एक परिवार एकत्र आलो आणि अ, आम्ही एकमेकांचं सुखदुःख शेअर करतोय,
वा,
आणि बघितलं इकडे कॅमेरा राईटला, नंदिनी येते, काव्य येते, हातात रोपटं घेऊन आले तुमच्याकडे, दिलं तुम्हाला, द्या.
एकमेकांचे थॉट्स शेअर करतोय, अ, प्रत्येक जण आपापला आपल्या सेटवरचा एक्सपिरियन्स शेअर करतोय. सो बऱ्याच गोष्टी आम्हाला त्यांच्यासुद्धा कळत आहेत, आमच्या गोष्टी त्यांना आम्ही अ, सांगतोय.
ओके, रोलिंग.
सो येस, मजा येते आणि प्रेक्षकांना सुद्धा मजा येईल सगळ्यांना एकत्र बघून.
ऍक्शन.
नक्कीच नक्कीच. तर तुमचा हा ही दुसरी मालिका आहे, तुम्ही एवढा काळ एकत्र काम करताय, तर असं काय बदल जाणवतो तुमच्या एक एकमेकांच्या बिहेवियरमध्ये?
मला जाणवतोय ना, मला जाणवतोय.
नाही. <laughs>
काय असेल?
आधी गौरी होती, आता कावेरी झाली.
चार
<laughs> आणि म्हणून त्याचा हा प्रश्न आहे की
हाच मोठा बदल आहे.
चार
कोण आहेस तू?
म्हणून मी सारखा मालिकेत बोलतो, कोण आहेस तू,
कोण आहेस तू?
चार. वाट बघ.
आठव कोण होतीस तू.
पण ऑन अ सिरियस नोट नाही, काही अ, बदल नाही वाटत. जसा तो आधी होता तसाच आता आहे.
आणि जशी ती आधी होती त्यापेक्षाही छान आहे.
वा.
<laughs>
ओके. सो आता तुम्ही यश आणि कावेरी आहात, पण अजून पण तुम्हाला तेवढंच प्रेम मिळतं ॲज अ गौरी जयदीप, तर तुम्हाला प्रेक्षकांचं प्रेम एवढं भेटतंय, तर तुम्हाला त्याबद्दल कसं वाटतं?
गौरी आणि जयदीप.
कट हो गए भैया। मास्टर सबको बुला लो अभी
ग्रेटफुलच आहोत आम्ही दोघंही,
ऑफकोर्स.
कैमरा क्रेन पे।
कारण डे वन पासून हे प्रेम आहे. म्हणजे जेव्हा सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेचा प्रोमो आउट झाला तेव्हापासून ते जे प्रेम आहे ते दिवसेंदिवस वाढतच गेलंय आणि आता ते या मालिकेमुळे आणखीन वाढणार आहे याची आम्हाला दोघांनाही खात्री आहे.
तीनों कैमरा में चिप है क्या नहीं अभी? तो मास्टर लोग का मेहुल,
अ, फक्त आता ते जयदीप आणि गौरी याच्याऐवजी यश आणि कावेरी यांच्यावरचं प्रेम असेल ते.
तीनों कैमरा चिप है।
अ, पण अर्थात जयदीप गौरीवरचं प्रेम कधीच कमी होणार नाहीये, ते नक्कीच आहे. पण आमची ही अ, जबाबदारी किंवा आमच्यावर अ, आमचं हे आमची ही जबाबदारी आहे की आता आम्हाला यश आणि कावेरी म्हणून त्यांचं मनोरंजन करायचं आहे. तर त- सध्या आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करतोय.
आणि इनफॅक्ट यश आणि कावेरी आम्ही झालोय प्रेक्षकांमुळेच, कारण की जर त्यांनी जयदीप गौरी म्हणून आम्हाला स्वीकारलं नसतं, आमच्यावर प्रेम केलं नसतं, तर अ, स्टार प्रवाहावर आम्ही पुन्हा एकत्र दिसलो नसतो.
जानकी ऋषिकेश आ जाओ।
कदाचित आम्ही अ, वेगवेगळ्या मालिकेत असतो.
जानकी ऋषिकेश वहीं पे खड़े हैं, थोड़ा बैकग्राउंड चेंज किया, ये दो एक एक झाड़ देते हैं।
पण प्रेक्षकांची ही डिमांड होती की अ, जयदीप आणि गौरीनेच अ, एकत्र यावं. त्यामुळे I think यश आणि कावेरीच्या रूपात आम्ही हे सगळं जुळून आलंय आणि त्यामुळेच अ, स्टार प्रवाहाने सुद्धा अ, हा विचार केला आमच्या दोघांचा.
टू शॉट टू शॉट two shot two shot couple couple.
So we are very thankful, we are very grateful to audience की प्रेक्षकांमुळे आणि त्यांच्या प्रेमामुळे हे शक्य झालंय.
आणि हे पहिल्यांदाच असं झालं असेल
हो,
ओके, उत्सुकता कटिंग कर
की अ,
असं मी पण ऐकून
रहा हूँ, जो झाड़ देता
हो
आहे, खरं की खोटं माहीत नाही,
है।
<laughs>
पण येस.
जानकी जानकी बुलाओ, ऋषिकेश को बुलाओ।
प- की पेअर तीच रिपीट होते दुसऱ्या मालिकेत.
हां.
आणि आम्ही तर सुखचा सुखचे दोन सीझन केले आणि त्याच्यानंतर ही मालिका, त्याच्यामुळे खरंच आम्ही खूप ग्रेटफुल होतो.
एक एक कपल रेडी रखो अभी।
आणि तेही स्टार प्रवाह सारख्या नंबर वन वाहिनीवर आम्हाला ती संधी मिळते.
कला आजोद रेडी रखना। ओके
तर तुम्ही आधी कोकणात शूट केलेलं, तर कोकणात शूटिंग करायला तुम्हाला किती मज्जा आली? काय एक्सपिरियन्स होता?
मेहुल, बैकग्राउंड चेंज कर।
एक्सपिरियन्स म्हणजे अर्थातच कोकण कोणाला आवडत नाही.
बरं.
अ, पण आम्ही ज्या महिन्यात गेलेलो तेव्हा तिथे खूप गरमी होती,
अरे बाप रे, डायरेक्ट पलटी मार रहा है क्या?
हो.
खूप गरमी. आणि तेव्हा आमचे अर्थात कोकणात जातो तर अर्थात बाहेरचं एक्सटिरियर शूट आम्ही ज्याला म्हणतो तर ते होतं, त्याच्यामुळे खूप गरमी, पण त्याच्यामध्ये आमचे खूप महत्त्वाचे मेजर सिक्वेन्स होते.
मार मार, आज तेरा दिन है।
पण अ, मी खरं सांगते, जे स्क्रीनवर दिसलंय कोकण, अ, ते इथे चीट करण्यात काही अ, तशी मजा आली नसती. ते तिथे जाऊन केल्यामुळे अ, तो जो कोकणाचा फील आलाय ना तो, आणि जे
बरोबर.
मेहुल क्रॉस दे, दो आदमी मार पे आ जाओ।
पहिले आमचे जे कोकणातले एपिसोड्स आहेत ते इतके सुंदर दिसलेत, अ, त्याचं कारण तेच आहे, कारण मुळात कोकण आणि तिथली माणसं इतकी गोड आहेत.
बैकग्राउंड चेंज करना हर टू शॉट में। हाँ।
तर अ, खूप मजा आली. आम्ही अ, आम्हाला असं फार बाहेर जाऊन असं फिरता नाही आलं शूटमुळे, कारण आम्ही एक आठवडा होतो, पण शूटच इतकं होतं की आम्हाला फार बाहेर नाही जाता आलं.
बाहेर फिरता नाही आलं फारसं, पण ये-
पण आम्हाला खूप छान वाटलं त्या निमित्ताने आम्हाला कोकणात, आणि पहिल्यांदा मुळात मी तरी पे- पहिल्यांदा कोकणात जाऊन शूट केलं, तर तोही एक्सपिरियन्स छान होता. आणि अर्थात आमच्या मालिकेचं लॉन्च तिथे झालंय, तर तोही एक्सपिरियन्स खूप छान होता.
हो, तिथे झालंय.
ओके. सो तुम्ही इतके मालिका केले, तर आता वटपौर्णिमा नुकतीच झाली. आता अ, मालिकेत पण दाखवण्यात आलं, मग ही तुमची किती कितवी वटपौर्णिमा होती आणि कशी कशी साजरी केली?
<laughs> गुड क्वेश्चन यार, पण याचं उत्तर कॉम्प्लिकेटेड आहे. कारण हा, कारण की प्रत्येक वर्षी वटपौर्णिमा साजरी केलीच आहे आम्ही मालिकेत.
एडिटरला विचारावं लागेल.
अच्छा.
सो साडेचार वर्ष मालिका आपली चालली आहे, तर चार वेळा तरी केलीच असेल.
वा.
म्हणजे आम्ही मनापासून <laughs> केली होती, तर ते सात जन्म, सात जन्म त्यातल्या तर हे पाच वर्ष, पाच वर्ष झाली, पाच वर्ष
<laughs> हो. हा, पाच, हा बरोबर आहे.
म्हणजे खूप
झाली आहेत.
ही ही पाचवी आहे, ही पाचवी आहे, ही पाचवी
खूप एक्सपिरियन्स आहे वट वटपौर्णिमा.
पाचवी वटपौर्णिमा आहे.
वटपौर्णिमा आहे आमची. अं, त्याच्यात माझं स्वप्न होतं की सुख म्हणजे नक्की काय असतं मध्ये माझी दहा लग्न व्हावीत, of course with her only, <laughs> वेगवेगळ्या मुली नाही, पण अं, ते अर्धवट राहिलं, ते पाच सहा पर्यंतच थांबलो आम्ही. पण या मालिकेत तो स्कोप आहे, <laughs> कदाचित
कदाचित
लवकरच येईल ते.
या मालिकेत दहा लग्न होतील.
अरे बापरे.
<laughs>
ओके, सो इतर पण कलाकार आहेत, तर त्यांना परत भेटून एवढी मी बघते की एवढे मजा मस्ती तुम सुरू आहे शूटिंगच्या मध्ये, तर तो एक्सपिरियन्स कसा होता?
मज्जा येते आम्हाला, खूप मज्जा येते.
हो.
म्हणजे मी मगाशी म्हटलं तसं अ, प्रवाहाचे इतर जे इव्हेंट्स असतात तेव्हा खूप गडबड असते. डान्स असतो तर त्याचं एक प्रेशर असतं, त्याची रिहर्सल त्यांची त्यांची आमची, तर ह्या सगळ्या ह्याच्यात फार नाही बोलतायत. पण आता आम्हाला तो वेळ मिळतोय की छान गप्पा मारू.
बेटा ये मास्टर करते हैं,
आणि जसं तो म्हणाला की तुमच्या सेटवर काय कसं आहे, पॅकअप किती वाजता होतं, अशा सगळ्या चर्चा चालू असतात, <laughs> देवाणघेवाण चालू असते.
चार कर रहे हैं अभी। ले लो ले लो ले लो ले लिया है, ले
देवाणघेवाण.
तर असं सगळं मस्त चालू आहे, तर मज्जा येते आम्हाला.
नहीं करते हैं मास्टर को नहीं पकड़ना
आणि thanks to star प्रवाह हे सगळं जुळून आलंय.
है ना। चार
आणि ऑफकोर्स स्टार प्रवाहावर साधं सोपं सरळ कधीच काही होत नाही.
मेहुल मास्टर चारों चीप आ गए, चारों कलर करने चाहिए अभी।
आम्ही ही महाराष्ट्राची अ, महावाहिनी आहे, सो त्यामुळे जो ड्रामा सुद्धा तसाच असला पाहिजे, त्यामुळे हे सगळं जुळून आलंय. महा वटपौर्णिमा आणि त्यात महानायिका वगैरे. सो खूप कमाल एपिसोड आहे हा आणि अ, आम्हाला शूटिंग करताना खूप मजा येते. आणि I don't think so की प्रवाहावर या आधी असं काही घडलंय की एवढे सगळे नायक आणि नायिका आणि खलनायिका सगळे एकत्र आहेत. सो पहिल्यांदाच असं घडून येतंय, त्यामुळे हे खास आहे आणि हे प्रेक्षकांना खूप मजा येईल बघायला.
सो हे स- आता चौथा दिवस आहे उद्या.
उद्याचा जाऊ.
ओके, तर तुम्ही चार दिवस कंटिन्युअस शूटिंग करेल, जसं नंतर असं तुम्ही कोणाला मिस करेल असं आहे?
अर्थात हे दिवस आम्ही खूप मिस करू आणि अ, अ, सगळ्यांना मिस करू, पण आम्हाला खात्री की कुठल्या ना कुठल्या माध्यमातून आम्ही भेटत राहणार आहोत सगळे.
हो.
त्याच्यामुळे तेव्हा जेव्हा भेटू तेव्हा आम्ही आपण तेव्हा हे केलेलं, आपण अशा गप्पा
<laughs>
बरोबर.
मारत होतो, हे सगळं आम्ही रिकॉल करू. तर मिस असं नाही, पण आमची सारखी कुठल्या ना कुठल्या माध्यमातून भेट होतच राहील. कदाचित ती धावती असू शकते, पण भेट नक्कीच होणार.
नाही, आणि हा एक अ, मोठा परिवार आहे आणि आम्ही अ, ते आमच्या मालिकेत येतात, आम्ही त्यांच्या मालिकेत जातो आणि हे महासंगम जे आहे ते इथेच थांबणार नाहीये. यापुढे सुद्धा असे भाग किंवा असं काही इव्हेंट्स होत असतील अ, आणि नक्कीच आपले स्टार प्रवाह परिवार पुरस्कार असतो त्यावेळेला आम्ही भेटतो, गणेशोत्सव आम्ही एकत्र साजरा करतो आणि अ, त्यामुळे I think आपलं बॉन्डिंग पण खूप घट्ट होतं. इतर कलाकारांसोबत जी आपली मैत्री आहे ती अजून घट्ट होते. अ, एकमेकांबद्दल बरंच काही आम्ही जाणून घेतो. तर अ, आम्ही मिस नाही करणार. आम्ही अ, पुढची भेट कधी होते याच याचा याच याची वाट बघू आपण.
वाट बघणार.
ओके, सो आता प्रेक्षकांचा एक मोठा असा प्रश्न आहे की कावेरीचं खरं जे रिलेशन आहे ते घरच्यांना कधी दिसणार आहे, कधी बघायला भेटणार आहे?
लवकरच <laughs> होऊ शकतं या वटपौर्णिमेच्या एपिसोडमध्येच रिव्हील होईल.
लवकर. सो
सो त्यासाठी एपिसोड नक्की बघा. <laughs>
सो ओके, सो जाता जाता तुम्ही प्रेक्षकांना काय सांगू इच्छिता?
आमच्यावर जसं प्रेम करत आलाय तसंच इथून पुढे सुद्धा करत राहा आणि आमची तर मालिका बघाच, स्टार प्रवाहाच्या सगळ्या मालिका बघा आणि त्यांच्यावर पण भरभरून प्रेम करत राहा. तुमच्या आशीर्वादाची आम्हाला खूप गरज आहे. So thank you so much.
Tu thank you पण माझ्यातर्फे बोलतेस.
<laughs> नाही तू बोलू शकतो.
<laughs> Thank you, thank you. <laughs>